असं पकड.
हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही? तर आज आहे पंधरा तारीख आणि आज मुलांच्या एक्झाम संपल्या आणि आजचा लास्ट पेपर होता. पाणी आजचा होता लास्ट पेपर आणि संपले आता पेपर मुलांचे. आणि कसे गेले अन्नू पेपर?
चांगले गेले.
चांगले गेले. आणि आजचा तुझा लास्ट पेपर होता, आज तुला खायला काय करू?
पिझ्झा.
मम्मी म्हणते आज एक्झाम संपली माझी आणि मला असं वेगळं काहीतरी खायला कर. तर म्हटलं ठीक आहे. तर तो म्हणते मला पिझ्झा कर मम्मी. तर आता घरीच पिझ्झा बनवते मी. तर ठीक आहे, तर न मग नंतर तुम्हाला रेसिपी सांगते मी. आता कसे मुलांच्या एक्झाम वगैरे संपल्या आणि आपल्याला पण रिलॅक्स वाटते, कारण की मुलांच्या एक्झाम असल्या म्हणजे आपली पण एक प्रकारची एक्झामच असते. त्यांचा अभ्यास वगैरे घेणं, त्यांची रिव्हिजन घेणं, म्हणजे खूप टेन्शन असते, खूप मुलांची काळजी घ्यावं लागते एक्झामच्या वेळेस. तर आता रिलॅक्स वाटत आहे, त्यांना पण वाटते रिलॅक्स आणि आपल्याला पण रिलॅक्स वाटते. आणि सुट्टीमध्ये मी काय करणार आहे, कुठे जाणार आहे, काय बनवणार आहे घरी, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करत जाईल आता. चला तर आत्ता बनवते मी माझ्या मुलांसाठी पिझ्झा. आपण पिझ्झासाठी क्यूब घेतलेला आहे चीज आणि मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या जाळ्या मिरच्या, ह्या तिखट नसतात ह्या, आणि सोबत पनीर घेतलेलं आहे. चल चला आता आपण पिझ्झा बनवूया. पास्ता पिझ्झा सॉस टाकत आहे अन्नू. आणि अन्नू म्हणे आज मम्मी मी करतो पिझ्झा. हा बेस विकतच आणला, पूर्ण स्प्रेड करून दे, सगळीकडे लागलं पाहिजे. पास्ता पिझ्झा सॉस टाकलेला आहे याच्यावर. आता टाकू आपण याच्यावर पनीर. टाक अन्नू तुझ्या हाताने. दूर दूर टाक ना थोडे, जाऊ दे आता ते. टाक ना आणखी. आता टाकू आपण याच्यामध्ये मिरच्या.
आता उन्हाळ्याचं कसं, आता सुट्ट्या लागल्या मुलांना, आता रोज असं काही ना काही काही ना काही पाहिजे. हे कर मम्मी, ते कर मम्मी. आजपासून सुरुवात झाली. तसं नेहमी करतो म्हणा आपण मुलांना, पण आता सुट्ट्या आहेत, दिवसभर घरी असतात ते. आता याच्यावर चीज टाकन दे, मी टाकते. चीज भरपूर असलं ना की पिझ्झा पण छान लागते. याच्यात मीठ टाकलेलं आहे मी. आता त्याच्यावर ठेवते ही चाळणी. पिझ्झा बेस पण तयार आहे, हे बघा. आता ठेवते मी प्लेटमध्ये आणि हे ठेवून देते मी करून. आता आपण याच्यावर ठेवू ताट आणि दहा मिनिटात आपला पिझ्झा तयार होते. तोपर्यंत मी दुसरा पिझ्झा बनवते. बंद. बघा आपला पिझ्झा आहे तयार, किती छान दिसते ते.
उसके बाद मिडनाइट मैन गेट खोल के आपके पास आ जाएगा। तो दोस्तों ये थे कुछ तरीके जिनसे कि आप भूत को बुला सकते हैं।
आणि चीज पण पूर्ण मेल्ट झालेला आहे.
मुझे पता है मैंने पांच तरीके बताने को बोला था, लेकिन चार ही बता रहा हूँ क्योंकि मैं झूठा हूँ, यूट्यूबर्स झूठे ही होते हैं यार।
छान झाला पिझ्झा.
आशा करता हूँ आपको हमारी वीडियो पसंद आई।
चालू कर.
चलो अब करते हैं। अब हमें बाईस बार गेट पर ठोकना है।
याचे आपण चार पीस करू.
बाईस बार गेट पर ठोकने के बाद मुझे बहुत नींद आ रही है।
हा काढला आणि दुसरा ठेवलेला आहे मी. आपल्या घरी जवळजवळ सगळे सॉसेस असतात आणि चीज पण असते. मुल मुलांचं नेहमी काही ना काही चालू असते, त्याच्यामुळे कसं चीज असते, पनीर असते, सॉसेस पण असतात. फक्त मी पिझ्झा बेस विकत घेतला आणि अशा प्रकारे हा पिझ्झा बनलेला आहे. पिझ्झा खूप टेस्टी झाला होता आणि मुलांना पण खूप आवडीने खाल्ला. आणि ही जी ग्रेव्ही दिसत आहे ना, ही ग्रेव्ही मी चणे करत आहे, मसालेदार मसाल्याचे चणे करत आहे मी रस्स्याचे. आणि त्याच्यासोबत भात पण बासमती राईस केला होता मी. हे बघा किती मोकळा झाला. मुलं कसे रस्स्याचे चणे आणि भात आवडीने खातात, त्याच्यामुळे मग भात पण लावला मी. आणि लवकर लवकर सं स्वयंपाक आटपून मला मुलांचे क्लास पाहायला जायचं होतं, त्याच्यामुळे मग पटकन आणि एकदम सिंपल स्वयंपाक बनवला होता मी आज.
हे बघा, भाजी भात आणि पोळ्या मी नंतर केल्या मग गरम गरम. एक्झाम संपल्यावर मुलांना काहीतरी पाहिजे, समर कॅम्प वगैरे, त्यासाठी मला बाहेर जायचं होतं. त्याच्यामुळे मग स्वयंपाक पटपट आवरून घेतला मी. तर ताईनं एक्झाम संपली आज मुलांची आणि मुलांना कसं घरी बोर होते, त्याच्यामुळे मग आता जागोजागी समर कॅम्प पण लागलेले आहेत. आणि अन्नूला शूटरचे क्लास लावायचे आहेत, कारण की त्याचा निशाणा पण चांगला आहे. तो खूप दिवसापासून म्हणत आहे मम्मी मला शूटरचे क्लास लाव म्हणून. आणि शूटरचे क्लास पण पाहून येते. आणि मोठा मुलगा माझा टेन्थला गेला, त्याच्यासाठी पण चांगले क्लास बघते मी आज, जेणेकरून त्याला टेन्थला चांगले पर्सेंटेज मिळाले पाहिजे. त्याला क्लास लावलेले होते, आमचं न नाईनपासूनच प्लॅनिंग होतं चांगलं, पण तो म्हणजे मम्मी मला ते क्लास समजले नाही, तर त्याला आता दुसरे क्लास लावते मी. ठीक आहे, तर नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर ताईंनो, माझ्या व्हिडिओचा इथेच एंड करते मी आणि नंतर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी बनवलेला होममेड पिझ्झा तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की सांगा ताईंनो. धन्यवाद.